नमस्कार, मी अशोक रामचंद्र आल्हाट, जनहित लोकशाही पार्टी संस्थापक अध्यक्ष आणि ओबीसी बहुजन पार्टी या पक्षाचा मी उमेदवार म्हणून आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपण उमेदवारी करत आहे. ही उमेदवारी इथल्या उपेक्षित बहुजन समाज घटक आणि ओबीसी घटक, बाकीचे जे बहुजन आहेत यासाठी ही फार प्रामुख्याची मुख्य गोष्ट आहे. आणि म्हणून ही ही जी उमेदवारी आहे ही उमेदवारी इथल्या सर्व मतदारसंघाच्या या सर्व मतदारांना एकदम आनंद देऊन गेलेली उमेदवारी आहे असं मी समजतो. वंचित बहुजन आघाडी असेल, बाकीचे पक्ष असतील, या पक्षाची जी काही उमेदवारी असेल तो भाग वेगळा आहे, परंतु या मतदारसंघ हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी रिझर्व्ह आहे आणि गेले सत्तर वर्ष इथल्या या मतदारसंघाचं जे नेतृत्व ज्या लोकांनी केलं त्या लोकांचं नेतृत्व त्या पद्धतीचं बरोबर आहे असं काही मला दिसलं नाही आणि म्हणून त्यांचे जे प्रश्न सोडवायचं काम होतं त्यांच्याकडून ते काम झालेलं दिसत नाही आणि म्हणून इथल्या मतदारसंघातले जे प्रश्न आहेत, इथल्या मतदाराचे जे प्रश्न आहेत ते तसेच राहिले आणि ते प्रश्न सोडवण्याचं काम मी माझ्या या उमेदवारीच्या माध्यमातून मी करेल. इथले जे ओबीसी असतील, आमचे बहुजन असतील, इथले बाकीचे ओपन असतील, अल्पसंख्याक असतील, अनुसूचित जातीचे असतील, आदिवासी असतील, या सर्वांची कामं झाली नाहीत, ती कामं करण्याचं काम मी माझ्या उमेदवारीच्या माध्यमातून करणार आहे. नाही, सदाशिव लोखंडे असतील, वाकचौरे असतील, यांची कामं जनतेला माहिती आहेत, मतदारांना माहिती आहेत आणि ती कामं मतदार त्या या मतदान रूपाने ते दाखवून देणार आहेत आणि म्हणून त्यांच्याबद्दल मी असं काही वाईट बोलावं मला तसं काही वाटत नाही, परंतु मी माझी उमेदवारी एकदम जोरदारपणे आणि चांगल्या पद्धतीने करणार आहे. इथल्या मतदारांना एक विश्वास देऊन ह्या मतदारांचं काम, कारण माझा जन्म या मतदारसंघामध्ये झालेला आहे, गेले चाळीस वर्ष मी सामाजिक राजकीय चळवळीमध्ये आहे आणि त्याच्यामुळे इथल्या प्रश्नांची जाण मला आहे आणि म्हणून मी सतरा वर्ष यांच्यासोबत म्हणजे काँग्रेस पक्षाच्या सोबत काम करत असताना मला इथले प्रश्न माहिती आहेत, कोणते प्रश्न राहिलेले आहेत ते माहिती आहेत आणि म्हणून ते प्रश्न सोडवण्याचं काम मी ओबीसी बहुजन पक्ष, जनहित लोकशाही पक्ष आणि इतर सर्व पक्षांचा पाठिंबा घेऊन मी करणार आहे. हो, जे जे प्रश्न इथले आहेत, तुमचा एकच प्रश्न नगर मनमाड रोडचा नाही आहे, अनेक प्रश्न इथले आहेत, ते सगळे प्रश्न मला माहिती आहेत आणि ते कसे सोडवायचे लोकसभेमध्ये किंवा कसं त्याच्यावरती काम करायचं ते मला पूर्ण चाळीस वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणून ते मी सोडवणार. या मत या कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न आहेत ना ते फार असे मोठे प्र प्रश्न नाही आहेत, फार छोटे प्रश्न आहेत ते, परंतु ते प्रश्न सोडवायचेच नाहीत असं जर भूमिका ह्या लोकांची असेल तर ते प्रश्न सोडवण्याचं काम मी सातत्याने करतही आलेलो आहे. मी बऱ्याचशा आंदोलनाच्या मध्ये या आमच्या त्याच्यामध्ये बरेचसे आमचे कार्यकर्ते आहेत जे कर्मचारी आहेत, काम करतात, बरेचसे असे प्रश्न आहेत शिर्डीचे, ते सोडवण्याचं काम मी जरूर करेन. तुमचे तुमचे हे बघा, तुमचा प्रश्न हा बरोबर आहे. मला त्या बलाढ्य शक्तीचं आणि याचं कामाच्या मार्फत आपल्याला काही सोयर सुतक नाही आहे, परंतु आपल्याला त्या सर्वसामान्य जनतेला कसा न्याय मिळेल ही भूमिका माझी राहील.